सर्वांना माझा नमस्कार. कालचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते आणि आता मी गच्चीवर जाणार आहे. जसं तुम्हाला माहितीच आहे की प्रोग्राम आहे आणि आता हळदी कुंकू आहे, प्राईजसुद्धा मुलांना भेटणार आणि लास्टला dinner असणार सगळा कार्यक्रम झाल्यावर. आणि ज्या मुलांनी की नाही जास्त 70च्या वर मार्क आणलेत ना, म्हणजे ज्युनियरपासून ते 10वीपर्यंत, तर त्यांना प्राईज भेटणार असं छान. पुन्हा स्पोर्ट्स झालेत आता 3 वाजता, पण मी जाऊ शकले नाही. अजिंक्य मयूर गेलेले, तर ते एक प्राईज सगळ्यांना देणार, सोसायटीमधली जेवढी मुलं आहेत तेवढ्यांना. आणि बायकांची सुद्धा म्युझिकल चेअर असते, पण मी गेलीच नाही, कारण मला घरी किती कामं होते ना आणि मला खाली यायला उशीर खूप झालेला, तर मी गेलीच नाही, कंटाळा केला. तर असं आहे. आणि आता मी वरी जाते आणि सगळं सगळं तुमच्यासोबत शेअर करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्लीज प्लीज, तुमच्या मदतीची खूप खूप गरज आहे. आणि सगळे जर पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, आहे की नाही. आणि आता मी वरी जाते. तुम्हाला की नाही अजिंक्य मयुरी दिसत नसतील, कारण ते घाईघाईमध्ये आले आणि अशी तयार होऊन फटाफट वरती गेले. काय सांगू आता, त्यांनी दूध बिस्किट सुद्धा खाल्लं नाही, दुपारी जेवण सुद्धा केलं नाही. एवढा स्वयंपाक उरलाय ना, खरंच तुम्हाला सांगते, थोडाच बनवलेला तरी पण स्वयंपाक उरलाय. आता ते उद्या खावं लागेल. पण आता मी जाते वर, कारण मला फोन सुद्धा आलाय की मम्मी लवकर ये म्हणून. सगळ्या बायका आता येतील. चला मग आता वरी भेटते मी गच्चीवरती. तर मी आता निघालेच होते, लॉक लावत होते, तर मला फोन आला की देवी पंचपाळ घेऊन ये, कारण मराठी बायकांचा हा सण आहे ना, बायकाचा म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचाच सण आहे, दुसऱ्या लोकांचा नसतो, आहे की नाही. म्हणजे गुजराती मारवाडी ते जास्त करत नाहीत ना. तर ते बोलले की पंचपाळ घेऊन ये, जरा एक्स्ट्रा लागेल आपल्याला. तर मी बोलली हो घेऊन येते. तर आले अजून घरी. चला आता तुम्हाला दाखवते. ताट आणि हे पंचपाळ घेतलाय मी आणि लॉक करायचे आता. आणि मयुरीने पर्स सांगितली, याच्यात रुमाल वगैरे काही आहे तिचं सामान. चला आता वरी जाते मी, सगळे गेलेत वरती. आणि मयुरीचे पप्पा उशिराचे ना, 9 वाजता, ते येत नाहीत लवकर. वरी आले आणि माझी फ्रेंड खूप दिवसांनी भेटली माहितीये का. सॉरी, अरे ही पण फ्रेंडच आहे ना, आजच सगळे भेटतो आहे ना, मस्त नटून सगळे आलेत बायका. ते आम्ही हळदी कुंकू करणार आहे ना, छान दिसत आहे.
Thank you.
है ना भाऊ तिथं. हा एक मिनिट हा. इथं सगळे येऊन बसलेत आता. हे हळदी कुंकू करणार आता. हाय पर्णा, ही सुद्धा माझी फ्रेंड आहे. हाय, कशी आहे?
मस्त.
मस्त आहे ना. अशी छान डबे आणले वाण आपला हळदी कुंकासाठी. जाते खाली.
आणि आम्ही एकाच वयाचे बरं का इकडे. आम्ही सेम वयाचे माहितीये का? वाटतंय का? तिचा मुलगा मयूर एवढाच आहे, एकच मुलगा आहे ना?
मध्ये इथं आहे समर्थ सम आहे कर हे आहे.
बोला. आम्ही गळ्याला भेटतो.
मेला सुद्धा लागला आहे आमच्या एरियामध्ये.
तर आता प्राईस सगळे लावतायत हाय ना सुवर्णा? किती बॉक्स, दोन बॉक्स भरून आहेत, तुम्हाला दाखवते मी. प्राईज लावलेले छान गिफ्ट इथं असे इथं दोन बॉक्स आहेत. हे देखो, ए बॉक्स पूर्ण भरलेला आहे. बापरे, एवढी पोर आहेत आपल्या बिल्डिंग मध्ये. <laughs> इथं असा बॉक्स अजून सुवर्णा लावते सगळं.
दिशा, दिशा पटेल.
हाय, हल्दी कुमकुम करने का, कैसे हो? आ गई और मयूर का ड्रेस इन्होंने सिलाया है. देखो, उन्होंने आज पहना है, अच्छा लग रहा है ना? वो दिया नहीं आई, रिया, रिया, सॉरी, आ रही है ना, इनकी लड़की है, बहुत सुंदर है वो भी. चलो, हल्दी कुमकुम करते हैं.
इथं आहे स्वरा, माझी फ्रेंड. हाय बोल.
मीठा मीठा बात करो.
ले ना ले.
नहीं बेटा, अरे नहीं बेटा, बेटा नहीं.
सभी विनंती कि सब टेरेस पे उपस्थित हुए। On the account of 26 Jan 2024.
नेहाचा नेहा नाही येणार वरती. आता नाही येणार. इथंच ठेवते खाली, वर नको. हा चालेल. पूर्वीने असा छान ड्रेस घातलाय. आता आली माझ्याजवळ आहे ना. काय आजी, बरे आहेत?
काय बरं कुठे भेटतच नाही का?
भेटच होत नाही ना.
मी सकाळी जातो 10ला, संध्याकाळी उतरत नाही कॉलेज.
हा हा हा, बरोबर आहे. काय झालं? खाली जास्त उतरायचं जमत नाही ना आता. आणि तिसऱ्या माल्यावर राहतात माहितीये का? लाईट येतोय मध्ये.
मग ते मला सारखं उतरायलाच मी जमत नाही वरच्या माळावर.
हा हा, नाही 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 जमत.
एकदाच उतरतो, 10ला उतरतो.
नाही ते पहिलं किती वर खाली करायची, ही छोटे होते तेव्हा.
आता नाही बाई.
ह्यांची नात मयूर एवढीच आहे, किती वर खाली करायची, त्यांच्या पाठी पाठी फिरायच्या.
हा मग आता ना
मुलगा आणि सून जॉबला जातात दोघंही. आजीनच लहानाचं मोठं केलं आहे ना आजी?
कोण आता बाई जाणलं तर होय का ना, जाणलं जाणलं तर जाणलं, नाही जाणलं तर त्याला माहित होय का ना.
मग काय करणार आहे की नाही?
अजून एक आहे.
नाही नाही नाही, छान केलंय, असं काय नाही. सगळे नाव घेतात तुमचं, असं काय नाही.
हा 5 पोरं जतन केलो, 5 कुठलं ही 3 आणि थोरल्याची 2 त्या वर्षाला इथं दिलंय ना तिला वसई तिचं आणि त्याच्या भावाला ही 3 पोरं, 5 पोरं जतन केलो.
बघा. हा, नातरुंड आहे की नाही? हा हा, तिला, हो हो, तिला पण बरोबर आहे.
होट्यात घाण, होट्यात चूक, सगळं केलं. खरं करायला लागतं आता.
करावंच लागतं, काय करणार?
माझं कोण करणार मला परमेश्वर.
नाही, आहेत आहेत, करतील सगळे, असं नाही विचार करायचा, सगळे करतील सगळे.
हा चालत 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 मरा न्यावं बघा, एवढंच माझं म्हणणं आहे. मला बाकी काही नको, काही नको त्यांचं.
सगळ्यांना तेच वाटतंय आजी. इमोशनल होऊ नका, आजचा चांगला दिवस आहे आपला, आहे की नाही? <laughs> चला मग. ते बसला काय करतो आजू? काय हर्ष, कसं आहे तू? कसं आहे भैया? ठीक आहे का? जेवायला द्यायचंय का? इथे येऊन बसलात? हा, मला वाटलं जेवायची वाट बघताय काय की. मयुरी आली लगेच इकडे. काय मयुरी? आणि चेअर असे एकदम लाईनीनं लावलेत, बघू शकता. भारीकडे जेवायची स्वयंपाक चालू आहे. मी तुम्हाला
इधर इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर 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 आओ, इधर. मैं अभी आया.
गेम
अच्छा, तभी आप आए थे. हो रहा है.
आणि त्या अशा डिश बघू शकता तुम्ही, अशा भारी ठेवलंय. वाट्या एवढ्या आहेत, चम्मच इथं असे चम्मच चम्मच
भरून ठेवलेत. तिथं अचार आहे, अचार आहे.
आणि इथं असं इथं आचार आहे आणि असं पूर्ण छान केलंय.
हा.
आता ते खाली आहे, ह्याच्यात काहीच नाहीये, नंतर ठेवणार आहे ना मयूर?
हा.
चला आता आपण जाऊ तिकडे, तिकडे प्रोग्राम आहे.
मला ताण लागले, पाणी पिते, थांब.
मयुरी तर पाणी पेली आता. झालं. इथं असे गिफ्ट सगळे लावून झाले छान. केवढेच बघा, भारी एकदम. मयुरी तर काउंट करायली आहे ना किती आहेत म्हणून, आहे ना. <laughs> डान्स सुरू होणार आहे, मुलं डान्स करणार आहेत आमच्या सोसायटीचे.
आम्ही नाही करणार.
मयुरी नाही करणार, तिने प्रॅक्टिसच नाही केली. राहू दे आता, अभ्यास पण खूप होता ना. कुणाला बोलते?
नेक्स्ट सॉन्ग पे डांस पेश कर रहे हैं, तालियां मारिए प्लीज.
व्हेरी गुड, छान छान छान. <laughs> Very good.
We welcome you this day with smile on our face, with love in our hearts, with joy in our life. We welcome you this day.
ये ये ये.
73 point. Rudrakshi 86.80%. Clap.
नाही येते, मला प्रत्येक वेळी सांगायला लागते clap. Thank you aunty. अभी भी नहीं. तालियां. जोर से क्लैप प्लीज. जोर से क्लैप नहीं सुनाई दे रहा है मुझे. जोर से. Thank you aunty. Spoon and marble first prize. Second prize Amisha Parekar.
हाँ, हो गया हो गया.
Swara Pawar.
चला.
Clap करा क्लॅप. बड़े बच्चों का ग्रुप.
पोरं नुसती धिंगाणा करायले, डान्सच करीना झालेत. हे इथं <laughs> नुसता धिंगाणा लावलाय.
प्लीज क्लॅप करा. रश्मीताई वरती या ना. रश्मीताई नाही येते.
सगळे आता जेवायला लाईनीमध्ये लागले आहे. ते फ्रेंड हर्ष आहे. हा? हा. हे सगळे आहेत. लाईन खूप मोठी पाठीमागे लागली, तुम्ही बघू शकता. पुढे आहे.
जेवण असं घेतलंय मी. मावशी पण आहे माझ्यासोबत. <laughs> काय तिथेच होते, सुरुवातीलाच होते स्टार्टिंगला. लाईन अशी आहे, सगळे बसले तसे.
आता सगळे जेवत आहे. तिथं आई आहे, इथं मेस सुद्धा आहे.
तर लाईन आहे, तर सगळे आरामात जेवलेत. आणि आता काळ कुठे दिसत नाहीये. जेवून घ्या.
आता आमचे जेवणही झाले, तर मयुरी अजिंक्यला बघते मी कुठं गेलेत आता. सगळे जात आहेत घरी. ती आमची छोटी परी आली बघा इथे. हाय, आताच बर्थडे झाला तिचा, कालच आहे ना, 1 वर्ष कंप्लीट झाले ना. हे मयूर दीदी कुठे आहे? मयूर दीदी बोलू तिला, तिथे वेड्यासारखी करते माहिती आहे का मयुरी, आहे ना. मयुरीला बोलवते मी. हा, पण उशीर केला, खूप खूप उशीर केला आहे ना.
तिच्यासाठी करावं लागतं.
करावं तिच्या टाइम टेबल आहे की नाही?
टाइम टेबल हो.
चला जेवण करून घ्या मग. हा हाय, मराठीच आहे आपली. हा मलिष्का, मल्लिका, सॉरी.
मल्लिका.
आता किती दिवस झाला भेटच नाही ना, दिसतच नाही, तर नाव पण विसराय होतं माहितीये का, आहे की नाही? माझं नाव काय?
देवी देवी.
देवी. हा, लक्षात आहे, लक्षात आहे, लक्षात आहे, बरोबर आहे, बरोबर. बघा ती नाही विसरली पण मीच विसरली आहे की नाही. चल जेवण करून घे, खूप उशीर झाला आहे. आणि सगळे आता झाले, ऑलमोस्ट झाले जेवण सगळ्यांचं. हा बरोबर आहे. बाय. मी अजिंक्य मयुरीकडे जाते, कुठे आहेत बघते त्यांना. जेवतायत अजून सगळेजण. ते इथं बसलेत. होय, इथं काय काम आहे? एकदम कोपऱ्यात बसलात आहे ना, एवढा मोठा आवाज आजू. काय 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 विचारली? यांची मस्ती चालू आहे, आहे की नाही? हो बापरे, शेर आहे आमचा, छोटा शेर आहे ना. <laughs> झाल्या गप्पा मारणं? गप्पा मारणं झाल्या? गेट लॉस्ट अभी लास्ट में खाने को इनका पूरा ग्रुप है. देखो भाऊ इकडे बघा, ओ भाऊ ये देखो, खाओ खाओ. <laughs> हाय करा, हाय करा सगळेजण, हाय तर करा. मनस्वी <laughs> इकडं ती छोटी परी पण आली ते. हाय. आली आता आणि हे वरीच थांबणार आहेत. पूजा आपल्याला काढायची ती आता, सत्यनारायणची पूजा ही अशी. मयुरी आहे इथं, अजिंक्य हे वरीच बसायचं म्हणे यांना. मी आता जाते खाली. मयुरी कधी येणार तू आता? आणि आता 11 वाजलेत माहिती आहे का, 11 वाजलेत. अंकल बसलेत आमचे.
आम्ही आलोत घरी आणि माझी पोर आज दिवसभर वरच होती, आहे की नाही? कसं वाटलं आजू?
चांगलं, मस्त.
सगळे मित्र भेटले जुने, आहे की नाही? कुणी कुणी कुठं शिफ्ट झालेले ते सुद्धा जेवायला आलेले. मग मयुरी, केस जरा मागं घे आता तरी. हा?
आले पुढं, आले पुढं.
मागे केस. मयुरी थकून गेली आता, आहे की नाही? किती चक्रा घालतात वर खाली वर खाली, विचारू नका आज.
एवढं सगळं आता जेवलेत ना, त्याचे सगळे कॅलरीज बर्न झालेत वरती खाली वरती खाली थोडं.
हा. बस बरं, असं आहे. आजच्या दिवसाची सगळे सगळे वाट बघतात आम्ही सोसायटीवाले, आहे की नाही? एवढं एन्जॉय केलं. आणि मी कुंकू सुद्धा असंच ठेवलंय, बघू शकता तुम्ही.
वर्षातून एकदा असतं ना.
मी हे कुंकू मोडलंच कारण नाही, कारण हे हळदी कुंकू आपण केलेलं आहे ना, तसंच कुंकू ठेवलं. बरेच जण बोलले की देवी कुंकू खूप लागलंय ग, मला चालेल काय नाही होत, असंच छान दिसते, आहे की नाही? आता कोण आले? पप्पा आले वाटतं.
हा.
हा, जाऊ उघडदार. तर मयुरीश पप्पा आलेत आता घरी. तर मी आजचा दिवस असा तुमच्यासोबत थोडा थोडा शेअर केला आणि आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि काय नाही, मग आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आणि सगळे सगळे आम्हाला भेटले वरती, आहे की नाही? वर्षातून एकदाच आम्ही भेटतो सगळेजण. मग थकून गेली मयुरी आता, मयुरी काहीच बोलणार नाही माहितीये का? चला मग बाय, सर्वजण काळजी घ्या. आणि अजिंक्य मयुरीला की नाही गिफ्ट्स भेटले ते उद्या मी दाखवते. भरपूर ह्यांनी गोळा केलेत, असे 5-6 तरी गोळा केलेत. गोळा केलेत म्हणजे मेहनत केली,
कष्ट केले.
कष्ट केले स्पोर्ट्समध्ये, आहे की नाही? रंगोलीमध्ये पण भेटलं मयुरीला, सगळ्यांना दिलं रंगोलीमध्ये, कारण सगळ्या छोट्या छोट्या मुलींनाच रंगोली काढली होती तर असे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. नमस्कार, बाय बाय, काळजी घ्या सगळेजण, गुड नाईट.
बाय.